गोष्टीचे नाव आहे मातेचा उपदेश. एका बाईला एक मुलगा व एक मुलगी होती. देवाने मुलाला रूप तर मुलीला गुण दिले होते. आईचे दोन्ही मुलांवर खूप प्रेम होते. एकदा भाऊ आरशासमोर उभा राहून गर्वाने आपल्या बहिणीला म्हणाला,
ताई ग, मी बघ किती सुंदर, नाहीतर तू.
भावाचे हे बोलणे बहिणीच्या मनाला लागले. ती आपल्या आईकडे गेली व भावाची तक्रार केली. यावर आईने दोघांनाही जवळ बोलावले, प्रेमाने समजूत काढली. आई पहिल्यांदा मुलाला म्हणाली,
अरे बाळा, नुसते रूप काय कामाचे? नुसत्या रूपाला या जगात किंमत नाही, तर करून दाखवावं लागते. तेव्हा तू जसा दिसायला सुंदर आहेस ना, तसा गुणानही सुंदर हो.
त्यानंतर आई आपल्या मुलीला म्हणाली,
हे बघ बाळे, तू गुणी तर आहेसच, देवाने तुला रूप दिले नाही म्हणून वाईट वाटू नको देऊस. छान नीटनेटकी राहा, सर्वांशी इतकी चांगली वाग की तुझ्या रूपाकडे कुणाचेच लक्ष जाणार नाही.
मित्रांनो, या गोष्टीचे तात्पर्य आहे, जगात पुढे जाण्यासाठी नुसते चांगले रूप असून चालत नाही, तर त्याला सद्गुणाची जोड द्यावी लागेल. धन्यवाद.